तर मंडळी, आता आपण बघत आहोत निसर्गाच्या सानिध्यात, त्याचबरोबर डोंगराच्या खुशीत वसलेलं ताथवडा हे गाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणचं हे गाव आपण पाहतोय. आणि या गावामध्येच आपण पौराणिक बाळसिद्धनाथाचं मंदिर या ठिकाणी आपण पाहतोय. बाळसिद्धनाथाची माहिती आपण घेतोय सर्व आणि या ठिकाणी बघतोय. पौराणिक राजांनी बांधून दिलेलं हे बाळसिद्धनाथाचं या ठिकाणी मंदिर आहे. तर आपल्या तिन्ही गावचा राजा बाळसिद्ध माझा या तिन्ही गावच्या सर्व लोकांना एक सांगणं आहे की नक्की एकदा या ठिकाणी येऊन जावा. आपण कुशेगाव मार्गे या ठिकाणी आलो की डिस्कळ लागतं आणि डिस्कळवरून पुन्हा एकदा एक राईट मारला की ताथवडा घाट उतरला की ताथवडा हे गाव लागतं आणि हे आपल्या जिल्ह्यामध्येच आहे, फलटण तालुका आहे आणि सातारा जिल्हा आहे. तर नक्की या ठिकाणी या एकदा. आणि या किल्ल्याची बांधणीसुद्धा शिवकालीन किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ही सर्व वास्तू आज या ठिकाणी जशाच्या तशा आपणाला पाहायला मिळतात आणि पूर्ण मोठ्या श्रद्धेच्या भावाने या ठिकाणी या वस्तूंचं जतन केलेलं आहे या गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनी. तर नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत ताथवडे या गावी आणि आज आपण इथं बघतोय की बाळसिद्धनाथ मंदिर या ठिकाणी आहे. आपलं जसं घोगावचं बाळसिद्धनाथ मंदिर आहे, त्याचबरोबर आपलं दहिवडीमध्ये बाळसिद्धनाथाचं मंदिर कसं आहे अशा टाईपमध्ये आत्ता आलेलो आहे. तिथं तुम्हाला बघायला मिळते दीपमाळ दावा दीपमाळ आहे आणि अतिशय अतिशय पौराणिक मंदिर दिसते. अजून मंदिरामध्ये आम्ही गेलेलो नाही, आता निघालोय. मी मला लय उत्साह आलाय की आता बाळसिद्धनाथाची भेट होत्या. तर चला आपण जाऊया बघू. तर मंडळी बघा किती पौराणिक असं हे मंदिर आहे. आपल्या आटके गावचे सुपुत्र बजरंग पैलवान हे आणि आमचा योग आला या ठिकाणी याचा. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आणि बघतोय आपण की पौराणिक आहे मंदिर.
बाळसिद्धाचं रूप आज साक्षात आहे. मूर्ती.
आणि खरं तर आज आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळसिद्धनाथाची मूर्ती रूप आज आपणाला पाहायला मिळतंय. या ठिकाणी सिंहासन आहे, या ठिकाणी गाभारा किती सुंदर आहे बघा. आणि खरं तर तिन्ही गावचा राजा बाळसिद्ध माझा आपल्या तिन्ही गावच्या सर्व भाविक भक्तांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत बाळसिद्धनाथाचं मंदिर तर तुम्ही पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी पुजारी आहेत, तर पुजारी मामाच विचारूया हे देवस्थान इथं कसं आलं किंवा कुठून आलं. तर मामा, हे देवस्थान इथं कसं आलं आणि कुठून आला बाळसिद्धनाथ?
हे मूळचं सोनार सिद्ध, उस्मानाबाद जिल्हा, परांडा तालुका, सोनारी.
सोनार सिद्ध, परांडा तालुका, सोनारी,
एक सासरवासीने पूर्वी भक्ती कधी केली असेल चारशे पाचशे वर्षापूर्वी.
चारशे पाचशे वर्षापूर्वी.
हां, त्यावेळेस तिने पूर्वी कसं मंदिर असेल काय माहीत, कुणी पाहिले तेव्हा. परंतु इथले जे देशपांडे होते, विसाई सोमनाथ देशपांडे, ते तिकडे राजाच्या तिकडे नोकरी होते.
हा,
त्या राजाला मुतखडा झाला आणि त्याला हां आणि त्याला मुतखडा झाल्यानंतर ते बराच होत नव्हता.
बर,
पूर्वी काय असं डॉक्टर वगैरे वैद्य असायचे, पण ते म्हणले राजा तुला तुम्हाला देऊ का औषध? त्यावेळेस त्यांनी फक्त तो अंगारा देवाचा आहे का नाही त्यांच्याबरोबर होता ते, हां तीर्थाने अंगारा त्यांनी दिला प्यायला आणि त्याच रात्री त्यांची लघवी झाली. मग ती मुतखडा बरा झाला.
नाही सावून गेला.
हां, मग दुसऱ्या दिवशी त्यांनी दरबार बोलवा भरवल्यानंतर त्या म्हणजे माणसाला बोलवा. ते म्हणले काय पाहिजे तुला, तुझा औषधाला झाले. ते म्हणले मला काही नको, ज्या देवाचं तीर्थ आणि अंगारा दिलाय त्याचं फक्त मंदिर बांधा. मग त्यावेळेस त्या राजाने हे मंदिर, हे रामाचं मंदिर, मारुतीचं मंदिर, विठ्ठल रुक्माईचं, महादेवाचं, दोन सज, बारका सजा, बारक मोठा सजा, तीन पार, परत दोन बारवा, एक पाणी प्यायची, एक समजा वापरायची पाण्याची, आणि गोडं पाणी पिण्यासाठी एक मोठा बंधारा बांधला इकडे डोंगरात. आणि ह्याच देवाची बहीण आसरा आहे, तिचं मंदिर इथून एक दोन तीन किलोमीटरवर आहे. आणि त्याच वेळेस त्यांनी प्रत्येकाला असा मान हे दिलेला आहे की आपापले कुणाला काय पालखीचा किंवा कुणाला काठीचा, आता आम्ही पुजारी पूजेचा, असं जे मान दिले, कुणाला त्रिशूळ धरायचा, कुणाला अब्दागिरी करायचा, ते जी त्या परंपरा चालत आली.
त्याच परंपरा आतापर्यंत चाललेल्या आहेत.
म्हणजे आता पूर्वीची आजोबा पजोबर तीच पोरं करतात बा, त्यांची परंपरा पुढे चालवायची.
तर मंडळी, आता आपण ऐकलंच असेल की पूर्वी म्हणजे पाचशे सहाशे वर्षापूर्वीचा आहे की राजा ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांना मुतखडा झाला होता आणि ज्या सासुरवासींच्यामुळे या ठिकाणी देव आला होता आणि इथले जे भक्त होते त्यांनी त्या राजाच्या दरबारात ते कामाला असताना त्यांनी जे इथून नेलेलं तीर्थ आणि अंगारा दिला आणि त्याचा गुण एका रातमध्ये आपल्या राजाला आला. आणि त्यावेळेस राजाने सांगितलं की काय तुम्हाला पाहिजे, तर ते म्हणले मला काय नको, तर ज्या देवामुळे किंवा ज्या ह्यांच्यामुळे तुम्हाला गुण आला त्यांचं एक मंदिर बांधा, म्हणून हे मंदिर बांधलेलं आहे.
देव.
एक पाचशे वर्षापूर्वीचं आपण हे या ठिकाणी मंदिर बघतोय आणि तुम्हाला मागाशी मी जसं दाखवलं असं या ठिकाणी, आणि ही लोक आज या ठिकाणी भेटलेत आपणाला आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आज हे सांभाळतायत. तेव्हा बाळसिद्धाच्या नावानं चांग भलं, बाळसिद्धाच्या नावानं चांग भलं. रामकृष्ण हरी.